श्रोतेहो नमस्कार. आज सकाळी आपण 9:30 वाजता जी आम्ही मुलाखत प्रसारित केली श्री चारुदत्त आफळे यांची, तर त्याच्यामध्ये महाभारत या विषयाची चर्चा केली आणि अजूनही काही बोलायचं आहे म्हणून आता आपण परत एकदा भेटतो आहे चारुदत्त आफळे यांना आणि त्यांच्याशी बोलून आपण आणखी काही या विषयावर त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आज सकाळी आपण बोलत होतो तर एवढी पराक्रमी ही सगळी कॅरेक्टर्स आहेत, एवढी तत्वाची आहेत, तर मग अशा जो दरबारातला दुर्दैवी प्रसंग आहे, अशा गोष्टी कशा घडल्या?
याचं एक मोठं ओझं अनेक विद्वानांनी द्रोणाचार्यांच्या डोक्यावर ठेवलं आहे. कारण त्या दुर्दैवी प्रसंगाला भीष्माचार्य जास्त विरोध करू शकत नाहीत हे आपण समजू शकतो, कारण ते पहिल्यापासूनच त्या राजाचे मी सेवक म्हणून राहीन अशा प्रतिज्ञेत बद्ध आहेत आणि त्यांना शब्द पाळणं जास्त महत्त्वाचं आहे. पण अशा कोणत्याही प्रतिज्ञेमध्ये अडकलेला नसलेला आणि जो या सगळ्या विद्यार्थ्यांचा मार्गदर्शक आहे, गुरु आहे, अशा माणसांनी गप्प बसावं हे जास्त दुर्दैवी मानलं गेलं आहे. की अगदी पंडित सातवळेकरांच्यापासून ते पंडित बाळशास्त्री हरदासांपर्यंत अनेक विद्वानांनी हा मुद्दा मांडला की जेव्हा समाजातले समर्थ आणि सज्जन निष्क्रिय होतात तेव्हा ही अवस्था येते. कारण द्रोणाचार्यांना गप्प बसण्याचं काहीच कारण दिसत नाही. मुळात द्यूत खेळण्याचा वेडेपणा चाललाय तो त्यांच्या विद्यार्थ्यांमध्ये चाललाय. बरं, हा थांबवल्यामुळे विद्यार्थी माझ्यावर हल्ला करतील, मला भय आहे त्यांच्यापासून, ते भयही द्रोणाचार्याला नाही आहे.
कारणच नाही काही.
ह्यांच्यापेक्षा अजूनही प्रचंड शस्त्र त्याच्याकडे शिल्लक आहेत की तो आत्ता मनात आणलं तर सगळ्या कौरवांना संपवू शकतो. बरं, दुसऱ्या बाजूनं आता मी जर कौरवांच्या विरोधात गेलो आणि धृतराष्ट्र जर नाराज झाला, माझी नोकरी जाईल, हीही भीती द्रोणाचार्याला नाही आहे. समजा तुझी इथली नोकरी गेली, पांडवांचं स्वतंत्र राज्य आहे, आता हस्तिनापूर एकच नाही आहे. बरं, इंद्रप्रस्थही समजा गेलं, कृष्ण तिथंच आहे ना, तो तुम्हाला तसा सोडेल का? तो द्वारकेत देतोय ना तुम्हाला. आणि समजा नोकरी सोडावी लागलीच तरीसुद्धा एखाद्या न्यायरक्षणासाठी मी उभा राहिलो आणि मला दारिद्र्य आलं, हे अभिमानाचं नाही का लाचारीपेक्षा? जो समर्थ आहे, हा एखाद्या सज्जनाला जर अशी भीती असेल की कौरवांनी मला मारहाण केली तर मी सहन नाही करू शकत, मी गप्प बसतो, किंवा कौरवांनी मला नोकरीवरनं काढलं तर मी जगू नाही शकत, मी गप्प बसतो, असहाय्य माणसाकडून अपेक्षा नाहीच आहे. पण जे समर्थ आहेत अशाही माणसांनी दरबारात गप्प बसावं. किंवा जर त्या द्यूताच्या वेळेला द्रोणाचार्यांनी गुरु हा अधिकार वापरून पांडवांना फायर केलं असतं, कौरवांसुद्धा नको, हे काय तुम्ही करताय मूर्खासारखं, कशाला जुगार खेळायला आलात, चल घरी, फालतूपणा सगळ्यांना कसं. राजाने हे खेळलंच पाहिजे अशी काही सक्ती नाही आहे, हा ऐच्छिक गेम आहे. आणि याने उद्या तुझ्या राज्याला धोका आहे हे कळत असताना तू कशाला करतोयस? मी तो राज्यशास्त्र कशाला शिकवलं की शत्रूच्या अशा गोष्टीला नाही आपण भरी पडायचं, चल तुझ्या राज्यात परत, गुरुची आज्ञा म्हणून मी खेळत नाही म्हणून सांग, चल. तुम्ही बोलत जाणार आहे कधीतरी. <laughs> तो राज्य लावतोय डावावर धर्म, हे धर्म आहे? राज्यशास्त्रामध्ये भारतीय परंपरेमध्ये राजा हा राज्याचा सेवक आहे,
मालक नाही आहे.
तो राज्य लावूच कसं शकतो? तिथे ऑब्जेक्शन मिलॉर्ड म्हणून उभं नको राहिला तुम्ही. धृतराष्ट्र मूर्खच आहे, त्याला सगळं पाहिजेच आहे, तो होच म्हणणार आहे. पण सर्वोच्च न्यायालयाने तो उभं राहिलं पाहिजे की हे बेकायदेशीर चाललंय म्हणून सांगायला. तुम्ही न्यायाधीश असून गप्प बसता की धृतराष्ट्राला तुला अक्कल आहे का, तो राज्य कसं मागतोय? एखादा बँकेचा कर्मचारी जुगार खेळत असेल तर तो त्याचा पगार लावू शकतो, बँकेची ट्रेझरी कशी लावू शकतो? हे तुम्ही तुमचं मागणंही बेकायदेशीर आहे. आणि हे महामूर्ख जे हो म्हणतायत की आम्ही राज्य लावतो, हे त्याच्यापेक्षा महामूर्ख आहेत. तुम्हाला काय भुरळ पडते का? काय दारू पिऊन आलेत का? तुम्हाला अक्कल नाही का? राज्याचा खजिन्याचे तुम्ही मालक आहात का? You are a trustee. तुम्ही विश्वस्त आहात त्याचे फक्त. आणि मी भावांना डावा लावतो. अरे ते बिचारे ऐकून घेत आहेत इथपर्यंत ठीक आहे, पण एखाद्या वेळेला व्यसन हे सुद्धा किती धुंद करतं त्याचंही ते उदाहरण आहे. आणि त्याचा सगळ्यात मोठा आरोप अनेकांनी त्या काळात द्रोणाचार्यांवर केला की हे सगळं थांबवायची ताकद एकमेव त्या माणसामध्ये होती आणि दुर्दैवाने तो तिथे उपस्थित होता. की आज खरंच तो प्रसंग पाहिल्यानंतर असं आठवतं की जे जे भ्रष्टाचार करतायत, जे जे अत्याचार करतायत, याही सगळ्या माणसांचे शिक्षक नसतील का हो जिवंत? आणि त्यांना त्या शिक्षकांबद्दल आदर नसेल का हो? पण हे सगळे शिक्षक गप्प का बसतायत? असं एखादं प्रकरण झाल्यानंतर ते त्या माझ्या विद्यार्थ्याच्या दारासमोर का नाही जाऊन उभे राहत? आणि असं का केलंस बाळा, माझा विद्यार्थी आहेस ना तू, असं झालं कसं तुझ्या हातून? आणि ह्याच्या पुढे जर आणखीन तू वाईट करणार असेल तर किमान मला मारण याच्यानंतर वाईट कर. असा एक साधा प्रेमाचा धाकही हे शिक्षक का नाही दाखवू शकत? जेव्हा समाजातला समर्थ असलेला, म्हणजे दुष्टांकडून मला काही त्रास होण्यासारखा नाही, किंवा माझं आर्थिक स्थिती खूप चांगली आहे असा प्रबोधन करणारा शिक्षक वर्ग जेव्हा थांबतो तेव्हा समाजामध्ये ही भयानक कृत्य आपल्याला उजळ माथ्याने वावरताना दिसतात. हा विचित्र संदेश आहे, पण महाभारत देत आहे.
मग ही सगळेजण अज्ञातवासामध्ये जातात, महापराक्रमी आहेत, अर्जुन आहे तिथे. तर हा कालखंड कसा होता?
या कालखंडासाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात सुद्धा याचा एक उल्लेख आला आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना पुरंदरच्या तहात आपलं राज्य गमवावं लागतं आणि छत्रपती संभाजी महाराजांना आपला एक प्रतिनिधी म्हणून मुघलांच्या छावणीत ठेवावं लागतं. हा प्रसंग भयानक आहे महाराजांच्या जीवनात. तो बरोबर एकच वर्षाचा कालखंड आहे महाराजांचा. आणि तिथे छोटे 7-8 वर्षाचे शंभूराजे ते त्या मिर्झा राजा जयसिंगांच्या बरोबर त्यांच्या छावणीत असताना मिर्झा राजा जयसिंगांनी एकदा उगाचच खोडी काढण्यासाठी, म्हणजे आता तो पराभूतच आहे तर त्याला खिजवावं अशा विचित्र इच्छेनं त्या मुलाला असं सांगितलं की तुमच्या वडिलांकडे म्हणे भवानी तलवार आहे. अर्थात आहे, आणि भवानी तलवार कधी पराभूत होत नाही. त्याचा अर्थ कळला शंभूराजांना की आता तो वडिलांनी तह केलाय माझ्या, आणि काय सांगता भवानी तलवार पराभूत होत नाही. तेव्हा शंभूराजांनी इतक्या संयमितपणे उत्तर दिलंय, म्हणजे मिर्झा राजा, कित्येक वेळेला सतत यश देणारी शस्त्रसुद्धा एका वर्षासाठी शमीच्या झाडावर ठेवावी लागतात, पण ज्यांच्यामुळे ती शमीच्या झाडावर ठेवावी लागली ते शिल्लक राहत नाहीत हे त्यांना लक्षात येत नाही. आणि एकदा ती शमीच्या झाडावरनं उतरली तर ज्यांनी शस्त्र ठेवली होती त्यांची राज्य दसपट वाढतात आणि ज्यांनी ठेवायला लावली होती त्यांचा वंशही शिल्लक राहत नाही. आपल्या ग्रंथांवरनं एवढंही जर कळत नसेल उच्च शिक्षिताला तर याच्यासारखा पराभव नाही जगात. म्हणजे अर्थात हा संदर्भ शंभूराजे देऊ शकतात, त्यांनाही किती अचूक ते महाभारत माहिती आहे हे आपण समजू शकतो. आणि आजच्याही काळामध्ये आपल्या देशाच्या वतीनं परदेशामध्ये राहून योग्य त्या बातम्या काढून आपल्या देशाला सबळ करण्यासाठी जे जे म्हणून विदेशी गुप्तहेर फिरत आहेत, हे सगळे मला वाटतं हे पांडवांच्या अज्ञातवासाचे आदर्श आहेत की ते आपली ओळख लपवतात, पण मग तिथल्या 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 सगळ्या बातम्या एकत्र करून ते केंद्राकडे पोचवतात आणि मग योग्य वेळेला मोठी ॲक्शन होते. तर वेळप्रसंगी आपली शक्तीची पूर्ण एकजूट आणि शत्रूकडच्या शक्तीची पूर्ण जाणीव, पूर्ण माहिती आपल्याकडे होईपर्यंत आपली ओळख लपवून सुद्धा सज्जनांनी योग्य कार्य करावं, ती योग्य ती आपली माहिती घ्यावी आणि मग लास्ट ॲक्शनला शत्रू ठेवू नये किंवा ती शत्रुत्वाची गोष्टच ठेवू नये. हा एक विलक्षण संदेश आहे महाभारतातनं येणारा. कारण खूपशा वेळेला काय होतं, लोकांना आपल्या मोठेपणाचाच अभिमान इतका असतो की पुढचं भविष्य चुलीत गेलं तरी चालेल, मी कमीपणा घेणार नाही. तेव्हा मोठ्या माणसांनी कुठेतरी मला थोडा कमीपणा थोडा वेळ आला तरी चालेल, पण पुढच्या लोकांचं भविष्य मी चांगलं करीन, असा एक मनामध्ये लवचिकता सज्जनांच्या येण्यासाठी अनेक सज्जन आपल्याला असे दिसतील की जे विनाकारण त्यांच्या तत्त्वज्ञानाशी तत्वाशी इतके विचित्र एकरूप झाले की त्याच्यामध्ये देशाचा नाश त्यांना मान्य केला त्यांनी, त्याचा नाश झाला तरी मी माझ्या तत्वाला सोडणार नाही. आणि काही माणसं म्हणजे तत्वाला थोडंसं मला थोडासा कमीपणा आणला तरी हरकत नाही, पण देशाचं भविष्य उजाड होता कामा नये. तेव्हा सज्जनांनी सज्जनतेच्या पद्धतीनं वागावं यात संशय नाही, पण थोडीशी आपल्या मोठेपणाला मुरड घालून भविष्याची वाटचाल चांगली करावी, असाही एक संदेश अज्ञातवास आपल्याला देतो आहे.
स्थळ काळ परिस्थितीनुसार वागावं. इथे युद्धाला आता तोंड फुटणार आहे आणि ते युद्ध काही साधे युद्ध नाही आहे, दोन्ही बाजूनी महापराक्रमी माणसं उभी आहेत.
नाही.
तर यामध्ये एका उदात्त तत्त्वज्ञानाचा जन्म होतो. जगाला तत्त्वज्ञान मिळतं, नंतर युद्ध पण होतं.
हो.
तर या कालखंडाविषयी पण सांगा.
खरं तर गीतेच्या तत्त्वज्ञानामध्ये कर्मयोग, भक्तियोग आणि त्याबरोबर संन्यासयोग अनेक गोष्टी त्या गीतेच्या माध्यमातून आपल्याला सांगितल्या गेल्या आहेत. अनेक लोक काय करतात, आपापल्या आवडीनुसार त्या त्या योगावरती जास्त फोकस करत बसतात. ज्यांना संन्यस्त वृत्ती आवडते ते त्यातल्या संन्यास योगावरच जास्त बोलतात, ज्यांना भक्तियोग आवडतो ते भक्तियोगावरच जास्त बोलतात, ज्यांना कर्मयोग आवडतो ते कर्मयोगावरच जास्त बोलतात.
पण एकूण गीतेकडे पाहता लक्षात येतं, कोणत्या तरी एकाच योगावर फोकस करून माणसांनी न राहता आपल्या जीवनामध्ये हे चारही पुरुषार्थ व्हावेत. त्याच जीवनाला भक्तियोगाचाही स्पर्श असावा, त्याच जीवनाला संन्यासाचाही स्पर्श असावा, तोच कर्मयोगीही असावा आणि तो योग करणारा योगीही असावा. नाहीतर मग एका ग्रंथात चार गोष्टी आणायची गरजच नव्हती. जर मला एकच काहीतरी शिकवायचं आहे तर मी यातलं एकच शिकवलं असतं किंवा मग ऑप्शन दिले असते. योग स्पेशल घेणाऱ्यांनी फक्त 6वा अध्याय घ्यावा <laughs> आणि पॉलिटिक्स स्पेशलच्या लोकांनी फक्त हे, असं नाही केलेलं त्यांनी. अर्जुना, झालं तर तू हे चारी घे आणि या चारीनी युक्त असा स्थितप्रज्ञ हो. आणि या पद्धतीनं गीता आपल्याला एका विलक्षण उच्च पातळीवर नेते. म्हणजे त्यातली बाकी तत्त्वज्ञानं तर एक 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 शोधून आनंद घ्यावा अशी आहेतच, पण अगदी पहिल्या अध्यायाबद्दल बोलायचं झालं तरीसुद्धा आपल्याला काही वेळेला असं वाटतं की अरे बापरे, काय गोपाळकृष्णाने सांगितलं असेल नाही. पण ते इतकं शाश्वत तत्त्वज्ञान आहे की आज हाच प्रश्न एका वेगळ्या भाषेत मी कोणालाही विचारला तरी कुठलाही सज्जन माणूस हेच उत्तर देईल जे कृष्णाने दिलं. कारण गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाला जो प्रश्न पडला, तुम्ही धर्म करू का अधर्म करू असा नाहीच आहे ना. प्रश्न आहे मी हा धर्म करू का हा धर्म करू. धर्माच्या विरुद्ध धर्मच आहे. द्रोणाचार्यांचा मी शिष्य आहे, गुरुचा आदर करणं हा शिष्याचा धर्म आहे. मग मी शिष्याचा धर्म पाळू का मी एक राजा आहे आणि द्रोणाचार्य दुष्टाला पाठीशी घालतोय म्हणून त्याला शिक्षा करणं हा माझा धर्म आहे. राजा हा धर्म पाळू का शिष्याचा धर्म पाळू? दुर्योधन माझा भाऊ आहे, भावावर प्रेम करणं धर्म आहे, पण तो दुष्टासारखा वागतोय. मी राजा आहे, शासन करणं धर्म आहे. बंधुधर्म पाळू का राजधर्म पाळू? भीष्म माझे पणजोबा आहेत, घरच्यांचा आदर करणं धर्म आहे, पण शत्रूला पाठीशी घालतायत. राजा म्हणून माझा प्रत्येक वेळेला धर्माविरुद्ध धर्मच आहे, यातलं काय करू? आता हे त्या भाषेत सांगितलं. पण आज जर तुम्ही एखाद्या अगदी सामान्य माणसाला हा प्रश्न विचाराल, आपण वेगळ्या परिभाषेत सांगूया की एक सैन्य दलातला ऑफिसर आहे, तो सुट्टीसाठी घरी आलाय. घरी आल्यानंतर त्याच्या मुलाने विचारलं, बाबा तुम्ही उद्या आहात ना, कारण माझा वाढदिवस साजरा करायचा होता, पण तुम्ही आल्याशिवाय मी तो करणार नाही, म्हणून मी माझ्या मित्रांना थांबवून ठेवलं होतं, आता उद्या आपण तो सेलिब्रेट करूया, उद्या आहात ना? हो.
पण रात्री 12ला फोन खणखणला, कारगिलवरती आक्रमण आहे, ड्युटीवर जॉईन व्हा. आता त्या सैनिकानं देशाला शब्द दिलाय, संकट येईल तेव्हा मी तिथं असेन, आणि त्यांनी मुलाला शब्द दिलाय, मी उद्या थांबेन. मुलाचा शब्द पाळणं हे बाप म्हणून त्याचा धर्म आहे, आणि देशाला दिलेला शब्द पाळणं हा सैनिक म्हणून त्याचा धर्म आहे. कुठल्याही सामान्य माणसाला विचारा, यातला कुठला धर्म त्यांनी आत्ता पाळायला हवा असं तुला वाटतं? कोणी माणूस सांगेल त्यांनी सैनिकाचा धर्म पहिल्यांदा पाळायला हवा. का? हेच तर उत्तर सांगते ना गीता पहिल्या अध्यायात. व्यापकाचा धर्म पहिला असला पाहिजे, व्यक्तिगत धर्म नंतर यायला पाहिजे. मी शिष्य आहे, मी भाऊ आहे, मी बाप आहे, हे व्यक्तिगत धर्म आहेत, आणि राजा हा व्यापक धर्म आहे. जर गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या वर्णनाप्रमाणे राष्ट्रप्रथम हा धर्म जरी प्रत्येकाने पाळला, पहिल्यांदा राष्ट्राचा विचार करायचा, नंतर माझ्या प्रांताचा, नंतर माझ्या परिवाराचा, मग माझ्या पक्षाचा, मग माझ्या ज्ञातीचा, मग माझ्या घराचा. आजच्या अधःपाताचा आपल्याला कारण दिसतं, कारण प्रत्येक क्रमच उलटा केलाय. आधी माझ्या घराचा विकास, मग माझ्या जातीचा विकास, मग माझ्या पक्षाचा विकास, मग माझ्या प्रांताचा आणि ह्याच्यातून जमलं तर बघू राष्ट्राकडे. ही जी एक विलक्षण जगाला शाश्वत दृष्टी गीतेनं दिली की मनुष्याचं जीवनाचं सार्थक, त्याने कोणतीही कृती करायला सुरुवात करताना व्यक्तिगत माझं काय लाभ होईल, फायदा होईल, तोटा होईल, सन्मान, हे बाजूला, यांनी व्यापकाचं कल्याण होणार आहे का? अवघाची संसार सुखाचा यांनी होणार आहे का? सुखाचा होईल न होईल, किमान दुःखाचं तर नाही ना होणार. एवढा विचार करून जरी प्रत्येकानं एक पाऊल पुढे टाकलं, म्हणजे गीतेचं तत्त्वज्ञान हे प्रत्येक आश्रमात बसलेल्या माणसासाठी नाही आहे. सिगरेट घेऊन व्यसन करणाऱ्या आणि गुटखा खाऊन आयुष्याचं वाटोळं करून रस्त्यावरती थुंकून दुसऱ्याला आजार देणारेही माणसाला विचार करण्यासाठी आहे. तू तुझा गुटखा खाऊन तुझं आयुष्य वाटोळं केलंस, ते पातकच आहे, हा विषय वेगळा, पण किमान मी थुंकल्यामुळे अनेकांना त्रास देतो, तर माझ्या एका कृतीनं माझी हानी होते, राष्ट्राची तर हानी मी होऊ देत नाही ना, मी दुसऱ्याची तर हानी होऊ देत नाही ना. एवढा एक सामान्य विचार जरी प्रत्येक माणसाने केला तरीसुद्धा मला सांगा, गीतेच्या 18व्या अध्यायातलं एक तत्व सगळ्या जगाला निर्व्यसनी करेल. <laughs> 18 अध्याय काय करू शकतील?
एक कर्माचा सिद्धांत आहे आणि तो सिद्धांत इतका ज्याला आपण सटल म्हणतो असा आहे की विज्ञान तेच सांगतं, तुम्ही जे कराल ते परत येणार आहे आणि इंटरव्हेन्शन करणारी कुठली शक्ती नाही आहे, मुक्ती बिक्ती काही नाही आहे, जे कराल ते भोगाल.
अगदी.
तर भगवद्गीतेतलं हे जे सांगितलेलं आहे ते वारंवार दिसतं, इव्हन महाभारतात पण.
हो ना. लक्षात घेत नाही हे किती मोठं दुर्दैव आहे की सगळ्यात मोठं वाईट तेच आहे की आपण अनेक ग्रंथ हे निरूपणापुरते ठेवले किंवा पूजेसाठी ठेवले असं झालं. ते अभ्यास ग्रंथ म्हणून फारसे राहिले नाहीत की याचा मी माझ्या राजकारणासाठी, उद्याच्या आदर्श भारतासाठी किंवा उद्याच्या आदर्श जगासाठी मी विचार करीन, असं फारसं राहिलं नाही. तर ठीक आहे, आता त्याने काय केलं नाही ह्याच्यावरती चर्चा करण्यापेक्षा आपल्याला आपल्याकडून जेवढ्या यातल्या चांगल्या जास्तीत जास्त गोष्टी लोकांपर्यंत पोचवता येतील तेवढा आपण प्रयत्न करायचा. अर्थात या सगळ्या महाभारतातली उपकथानकं ही थोडीशी आपल्याला बाजूला ठेवूनच या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतोय, यात संशय नाही. पण तरी आहे हे महाभारतसुद्धा वाईट होणं म्हणजे महाभारत नव्हे, तर प्रचंड वाईट होण्याचं टाळण्यासाठी केलेला एक प्रचंड प्रयत्न म्हणजे खरं महाभारत आहे. एवढा त्याच्याबद्दलचा एक चांगला विचार मनात आला तरीसुद्धा आपल्याला खूप काही साध्य होईल.
मला वाटतं याच नोटवर ज्याला आपण म्हणतो आपण थांबूया आज. पण एका गोष्टीचं आश्चर्य वाटत राहतं की एक घटना घडते, ती फार महापराक्रमी माणसांमध्ये घडते, त्यामुळे ती अर्थात मोठी पण होते, त्यातनं एक तत्त्वज्ञानाचा उदय होतो आणि काही हजारो वर्ष एखाद्या देशाच्या विचारांचा, जगण्याचा ती भाग होते. आणि आपल्यासारख्या व्यक्ती ज्यावेळेला त्या लोकांपर्यंत नेतात त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये जे महाभारत दडलेलं आहे तो त्याला रिस्पॉन्स आहे खरा, कारण ते बाहेर येतं.
खरंय, खरंय.
तर आणि तुम्ही ती संधी देता याबद्दल तुमचेही आभार मानले पाहिजेत. आणि अशी आपण आशा करूया की जसं सूड काढायला गेला तर त्याचे काय परिणाम होतात, जर का आपण कठोर वाणी वापरली त्याचे काय परिणाम होतात, हे सगळं तुम्ही सांगितलं.
हो,
आपण आपल्या जीवनात ते आणण्याचा प्रयत्न करूया. आज तुम्ही इथे आलात, खरं तुम्ही खूप धावपळ तुमची चालू आहे, पण तरीसुद्धा आमच्या श्रोत्यांकरता वेळ दिलात. खूप खूप आभार आपले. नमस्कार.
खूप खूप आभार तुमचेही या सगळ्याला एवढी प्रसिद्धी दिल्याबद्दल. धन्यवाद.
नमस्कार.